जळगाव जामोद डॉक्टर्स असोसिएशनने देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना या वर्षाच्या NEET परीक्षेमध्ये कथित गैरव्यवहारांच्या चौकशीची मागणी करणारे एक निवेदन उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत सादर करण्यात आले आहे. NEET परीक्षेत नेहमी टॉप करणारे विद्यार्थी हे दोन किंवा तीन असायचे, पण यावेळी सदुसष्ट उमेदवारांनी संपूर्ण सातशे वीस गुण मिळवल्याने पेपर लीक झाल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे. या परीक्षेत उच्च गुण मिळवणारे अनेक उमेदवार एकाच केंद्रातून आले, ज्यामुळे समन्वयित चीटिंगची शक्यता दिलेल्या निवेदनातून वर्तविण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी जळगाव जामोद डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप वाकेकर, उपाध्यक्ष डॉक्टर पी आर उमरकर, सचिव doctor Sandeep Deshmukh, board member doctor Shakir Khan, doctor Vaibhav Khirodkar, doctor P L Kaple, doctor Rajesh Wakode, doctor Atul Umale, doctor Samadhan Kaple, doctor Prashant Dabhade, doctor Atul Umade, doctor Sandeep Rakhonde, doctor Vaibhav Khirodkar यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
त्यांनी नीटच आणि क्लीन असायला पाहिजे, पारदर्शक असायला पाहिजे. हा प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक पालकाचा आग्रह असते, कारण दहावीनंतर प्रत्येक पालक स्वप्न पाहते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. डॉक्टरसाठी NEET आहे, इंजिनिअरिंगसाठी जेई असेल किंवा C S C E T असेल. पण जेव्हा हे NEET दिली, माझा मुलगा डॉक्टर, मला वाटतं माझा मुलगा झाला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाने स्वप्न पाहिलंच पाहिजे, ते पूर्ण झालं पाहिजे. पण पूर्ण होताना असा जे आपण परीक्षा देतो, जे आपण दोन वर्ष मेहनत घेतो, ते मेहनत घेताना हा मेहनत घेतल्यानंतर जे तीन हजार आपण पेपर सोडवतो, तीन हजार पेपर सोडल्यानंतर असे रिझल्ट यायला नको. प्रत्येकाला वाटते की माझा मुलगा डॉक्टर झाला, डॉक्टर होताना असे जर रिझल्ट आले तर जेव्हा पालक जेव्हा जो मेहनत घेतो दोन वर्ष, विद्यार्थी जेव्हा अहोरात्र मेहनत घेतो, कुठं लग्नात जात नाही, कुठं बाहेर जात नाही, कुठं वेळ वाया घालवत नाही, किंवा त्याचा अभ्यास करून घेणारा शिक्षक असेल किंवा त्याचा आई वडील असेल, शिक्षक हे कसोसी मेहनत कारण शिक्षकाला वाटते माझ्या क्लासचा विद्यार्थी NEETला लागला पाहिजे, माझ्या क्लासचा विद्यार्थी एम बी बी एसला गेला पाहिजे. तर प्रत्येकाचं स्वप्न स्वप्न पूर्ण झालंच पाहिजे. पण स्वप्न पूर्ण होताना हा NEETमध्ये जो खोळ खंडोबा झाला आहे, ते मार्क्सचं अफरातफर झालेली आहे. काही विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट, जवळपास सदुसष्ट विद्यार्थ्यांना आउट ऑफ आउट मिळाले, ते शक्य नाही. आजपर्यंत फक्त मॅक्झिमम तीन विद्यार्थ्यांना भेटलेले आहेत आउट ऑफ आउट एका वर्षी. यावर्षी सदुसष्ट विद्यार्थ्यांना आणि एकाच सेंटरचे सात विद्यार्थ्यांना हे भेटणं कधी शक्य नाही, प्रत्येकाला वाटतं. तर हा जो खेळखंडोबा झाला आहे त्यामध्ये शासनाला हीच विनंती आहे की राष्ट्रपती महोदयांना जळगाव मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि ते कोचिंग क्लास आणि जागरूक पालक यांच्यातर्फे हीच विनंती आहे की ही परीक्षा पुन्हा व्हावी. आणि यात जो NEETमध्ये एक्झाम झाली आहे, ही जी NEET एक्झाम झाली आहे, त्यांना विद्यार्थ्यांचं खरं कौशल्य त्यामध्ये दाखवण्याचा आपल्याला एक चान्स असतो, तो चान्स त्यांना मिळावा आणि पुन्हा एक्झाम घेऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा, हीच आमची या ठिकाणी आपल्याकडनं रास्त अपेक्षा. धन्यवाद.
ज्यांना ग्रेस मार्क देण्यात आले होते त्यांच्याबद्दलच चाललाय वाटतं फक्त.
आज सुप्रीम कोर्टाने ग्रेस मार्क मिळाला पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी त्यांच्याबद्दलच बोलला, पण पंधराशे त्रेसष्ट पेक्षा हे जवळपास एक करोडच्या आसपास विद्यार्थी बसलेले असतात. पंधराशे त्रेसष्टने काय होणार आहे? बाकी विद्यार्थ्यांना ज्यांना आउट ऑफ भेटले किंवा मार्क त्यांनी ग्रेस मार्क म्हणाला फक्त ज्यांचा टाइमचा पिरियड हे होता, प्रॉब्लेम होता, त्यांनाच फक्त ग्रेस मार्क मिळत दिले असं त्यांनी जाहीर केलं आहे. या व्यतिरिक्त जो पेपर फुटला, पेपर जो लीक झाला आहे, त्यामार्फत जास्त मार्क्स मिळाले विद्यार्थ्यांना. जो आज एक गुजरातचा विद्यार्थी आहे, तिला बारावीमध्ये फेल आहे, पण तिला सातशे पाच आहेत NEETमध्ये. शक्य आहे कुठं? पॉसिबलच नाही ना.
अनलेस अँड काही चमत्कार असेल तरच हे होऊ शकते. अशा खूपशा गोष्टी आहेत. त्या गोष्टी
मग तुमची काय मागणी आहे? म्हणजे किती जणांनी परीक्षा डबल, पूर्ण परीक्षा डबल झाली आहे?
पूर्ण परीक्षा डबल व्हावी, म्हणजे जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला न्याय मिळेल.
आज सुप्रीम कोर्ट में चालू है उसके जो रिजल्ट अनाउंस किया है, उसके आने के बाद पूरे देश के अंदर एक अनरेस्ट हो गया है. वो जब रिजल्ट अनाउंस हुए, उसके अंदर तकरीबन सड़सठ स्टूडेंट्स जो है उनको आउट ऑफ मार्क्स मिले, सात सौ बीस में से सात सौ बीस. इससे पहले हम ये देखते थे कि लास्ट ईयर में सिर्फ दो स्टूडेंट ऐसे थे जिनको आउट ऑफ मार्क्स मिले थे. दो हज़ार बाईस का जो टॉप का स्टूडेंट था उसको सात सौ पंद्रह मार्क्स मिले, लेकिन ये पहला साल है जब सड़सठ स्टूडेंट आउट ऑफ मार्क लेकर जो है सात सौ बीस में से सात सौ बीस मार्क्स लेकर उनको टॉप डिक्लेयर किया गया. उसके बाद कुछ स्टूडेंट ऐसे हैं जिनको सात सौ उन्नीस, सात सौ अठारह इस तरह के मार्क मिले. ये देखने के बाद ये हुआ कि सात सौ अठारह, सात सौ सत्रह और सात सौ उन्नीस मार्क्स NEET में मिल नहीं सकते, क्योंकि NEET का एग्जाम का जो प्रोसेस है वो इस तरह का है कि अगर आप एक एक क्वेश्चन का आंसर अगर सही लिखते हैं तो चार मार्क्स मिलते हैं और अगर वो गलत होता है तो एक मार्क माइनस होता है. तो या तो सात सौ सोलह, सात सौ पंद्रह मिलना चाहिए या सात सौ बीस मिलना चाहिए. जिस वक्त एन टी ए को ट्रोल किया गया ट्विटर के ऊपर और अलग अलग माध्यम से लोगों ने अपनी आवाज उठाई, तो एन टी ए ने ये कहा कि ये जो हमने मार्क्स दिया है ये ग्रेस मार्क्स है. अब सवाल ये पैदा होता है कि ग्रेस मार्क्स कितने लोगों को दिया गया? तो एन टी ए ने पहले उसे डिक्लेयर नहीं किया. फिर एस I you जो स्टूडेंट्स की ऑर्गेनाइजेशन, उसने सुप्रीम कोर्ट के अंदर एक पिटीशन दाखिल किया. उसमें एन टी ए ने ये कहा कि ये जो ग्रेस मार्क्स है, हमने तकरीबन पंद्रह सौ तिरसठ स्टूडेंट्स को ग्रेस मार्क्स दिया है. तो हमारे आज जो हमने एक मेमोरेंडम एस डी एम के मार्फत राष्ट्रपति महोदय को सौंपा है, उसके माध्यम से हमारी चार एलिगेशंस जो एन टी ए के ऊपर है और तीन डिमांड है, जिसमें जो चार एलिगेशंस हमने लगाए हैं उसमें हमारा पहला एलिगेशन ये है कि ये जो पेपर था NEET का, ये लीक हुआ. ये एलिगेशन के पीछे हमारे पास में सॉलिड बेस है. वो ये है कि हरियाणा के झज्जर का एक सेंटर है जहां पर छह स्टूडेंट आउट ऑफ मार्क्स लेकर आए. वो सीक्वेंस में छह स्टूडेंट है. ऐसा हो नहीं सकता कि छह student out of mark sequence के जो स्टूडेंट है, एक के पीछे एक जो नंबर है, वो पूरे मार्क्स ले ले. ऐसे ही गुजरात के एक सेंटर है, वहां के चार स्टूडेंट है, वो भी सीक्वेंस में मार्क्स लेकर आ रहे हैं और इन्हीं सेंटर्स के बाकी स्टूडेंट को जो है वो सात सौ सत्रह, सात सौ अठारह मार्क्स मिल रहे हैं. तो इससे ये बात समझ में आ रही है कि ये पेपर लीक हुआ. दूसरा एलिगेशन ये है कि ये ये जो सेंटर्स थे इन पर इरेगुलरिटीज देखी गई और चीटिंग हुई. साथ में बैठाकर हमारा सीधा एलिगेशन ये है, जो डॉक्टर एसोसिएशन है, यहाँ के कोचिंग सेंटर्स और स्टूडेंट है, इनके माध्यम से हमने जो दूसरा एलिगेशन एन टी ए पर लगाया है वो ये है कि ऐसे सेंटर्स के ऊपर चीटिंग की गई. तीसरा हमारा जो एलिगेशन है वो ये है कि पूरी तरीके से इसके अंदर जो इसको कमर्शियलाइज कर दिया गया है, बहुत बड़ा स्कैम है. द हिंदू ने एक कॉम्बिंग ऑपरेशन जो गुजरात में किया, उसमें सीधा सीधा ये बताया जा रहा है कि तीस तीस लाख, बीस बीस लाख रुपए लेकर बच्चों को टॉप कराने का जो है वो प्रयास किया गया है और गरीब जो स्टूडेंट्स है, जो ग्रामीण भाग के स्टूडेंट है, उनके साथ में सीधा सीधा ये अन्याय है.
इसके बाद में जो चौथा हमारा एलिगेशन है वो ये है कि ग्रेस मार्क्स अगर देने थे तो एन टी ए ने ये रिजल्ट के पहले डिक्लेयर करना चाहिए था। रिजल्ट डिक्लेयर होने के बाद जब उन्हें ट्रोल किया गया तब उन्होंने कहा कि ग्रेस मार्क्स है। इससे ऐसा लगता है कि ये पूरी तरह अनफेयर है. और जब उनसे पूछा गया कि आपने ग्रेस मार्क्स क्यों दिए, तो उन्होंने ये जवाब दिया कि स्टूडेंट लेट हो गए थे, उनका टाइम लॉस हो गया था, तो टाइम लॉस हुआ था तो टाइम देना चाहिए था, मार्क्स देने की क्या जरूरत थी. और तीन जो डिमांड आज के इस निवेदन के माध्यम से हमने की है वो राष्ट्रपति महोदय, सेंट्रल गवर्नमेंट ऑफ इंडिया और एन टी ए से हमारी तीन डिमांड है. वो ये है कि इस पूरे मामले में एक थॉरो इन्वेस्टिगेशन की जाए. कोई भी इंडिपेंडेंट जो सेंट्रल एजेंसी है जैसे सी बी आई वगैरह है, उसके माध्यम से ये पूरे मामले की जो इसमें गैर व्यवहार हुआ है उसकी इन्वेस्टिगेशन की जाए. इसको देखा जाए कि इसमें क्या स्कैम हुआ है, जो लोग इसमें दोषी है उन पर कार्रवाई की जाए. दूसरी डिमांड हमारी है री एग्जामिनेशन की, कि पूरा जो एग्जाम हुआ है जो इससे पूरी तरीके से जो रद्द कर दिया जाए और गवर्नमेंट ऑफ इंडिया ये आदेश दे कि यह पूरा एग्जाम दोबारा से लिया जाए ताकि जो स्टूडेंट्स हैं उनके साथ अन्याय ना हो. और तीसरी हमारी डिमांड ये है कि इसमें प्रिवेंटिव मेजर्स लिए जाए ताकि ये बच्चों की जिंदगी का सवाल है. चौबीस लाख बच्चे जो है जिन्होंने एग्जाम अपियर किया था, ये उनकी जिंदगी के साथ में पूरे देश के मेडिकल इंफ्रास्ट्रक्चर का सवाल है. अगर गलत बच्चे मेडिकल की लाइन में आएंगे, गलत बच्चे डॉक्टर बनेंगे तो पूरे देश का हेल्थ जो है वो दाव पर लगेगा, पूरे देशवासियों की हेल्थ दाव पर लगेगी. इसीलिए इसमें प्रिवेंटिव एक्शंस लिए जाए और ये कोशिश की जाए कि आइंदा से NEET एग्जाम जो है वो नीट और क्लीन हो, इसमें किसी तरह का स्कैम ना हो. इस तरीके से ये हमारी तीन डिमांड और चार एलिगेशन थे जो हमने आज के निवेदन के माध्यम से डॉक्टर एसोसिएशन जळगांव जामोद और जो कोचिंग सेंटर और कुछ स्टूडेंट्स है और जो उनका पालक वर्ग है, इनके माध्यम से हमने इनकी तरफ से ये राष्ट्रपति महोदय को सौंपा. धन्यवाद.
आणि नीटच्या निकालानंतर जो आता खेळ खंडोबा चाललाय सगळं, ग्रेस मार्क वगैरे जे काय काही गोष्टी घडल्या आता त्याच्याबद्दल काय सांगाल? काय नाव का?
माझं नाव गौरव अनंत ठाकरे आहे. मी ज- बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील वडशिंगी इथला आहे. मला झालेल्या NEET परीक्षेत सहाशे आठ गुण मिळाले आहे. तरी माझा हा रँक खूप आलेला, म्हणजे एकाहत्तर हजार आठशे हा माझा रँक आलेला आहे. तर मागच्या वर्षीप्रमाणे याच मार्कावरती सहाशे गुणावरती पंचवीस हजारच्या दरम्यान रँक होता आणि म्हणजे G M C government seat सर्वांना मिळाली होती. पण यावर्षी आलेला रँकमुळे मला गव्हर्नमेंट सीट सीटसुद्धा मिळत नाही आणि हा हे याचे जबाबदार या घोटाळ्यामुळेच झाले आहे. आणि एन टी एने जसं सांगितलं की त्यांनी पंधराशे त्रेसष्ट जणाला ग्रेस मार्क दिले, पण पंधराशे त्रेसष्ट जणांमुळेच थोडी एवढा रँक गेलेला आहे. आणखी आणखी खूप मोठा घोटाळा झालेला आहे जो एन टी ए लपवत आहे. खूप ठिकाणी पेपर लीकसुद्धा झाला आहे. पटना, झारखंड असे खूप ठिकाणी पेपर लीक झाले आणि वीस वीस तीस तीस लाखामध्ये पेपर असे दिल्याची खूप माहिती मिळाली आहे. त्याच्यामुळे हा रँक खूप गेलेला आहे व गव्हर्नमेंट सीट आता हे मिळणं खूप कठीण झालेलं आहे.
मग काय मागणी राहील तुझी आता याच्यावर?
माझी हीच मागणी आहे की सी बी आयने हे सर्व म्हणजे याची जात प्रकरणी घेतली पाहिजे आणि म्हणजे पूर्णपणे सर्वांचे ओ एम आर चेक करून पूर्ण आणि हा रिझल्ट पुन्हा लावला पाहिजे. जर रिझल्ट पुन्हा नाही झाला तर नीट परीक्षा हे पुन्हा प्र पूर्ण म्हणजे पुन्हा झाली पाहिजे किंवा परत नीट झाली पाहिजे.
म्हणजे हा तुझ्या भविष्याशी खेळत झाला असं तुझं म्हणणं आहे समजा.
हो, मी म्हणजे हा माझा सेकंड ड्रॉप आहे. म्हणजे मी नीटचे परीक्षेत म्हणजे चार वर्ष गेलेले आहे माझे, तर खूप मेहनत करून मी हे सहाशे आठ गुण मिळाले आहे मला, तरी आता म्हणजे गव्हर्नमेंट सीट नाही मिळाली याचा खूप मोठा खंत वाटत आहे.